नीलम गोऱ्हेंच्या चिखलफेकीची जबाबदारी पवारसाहेब झिडकारू शकत नाहीत, ते सुद्धा तितकेच जबाबदार: संजय राऊत. महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरवलं आहे का, असा सवाल करत शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी कडाडून टीका केली. दरम्यान शिंदे सेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका करत असताना राऊत यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनाही लक्ष्य केलंय. हे जे साहित्य महामंडळ आहे त्यांच्याकडे खंडण्या घेऊन संमेलन भरवत आहेत, अशातच माननीय शरद पवार साहेब ही राजकीय चिखलफेक झाली आहे, त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाही. ते स्वागत अध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले, राजकीय चिखलफेक झाली, ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. ते गप्प कसे राहू शकतात, असा सवाल संजय राऊत यांनी केलेला आहे. तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे होतो. हे कोण बाई आहे नीलम गोऱ्हे, कुठला भूत आहे? यात राजकारण झालं. हे साहित्य संमेलन नव्हतं. व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच लोकांना का नाही बोलवलं? ते आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो, आम्ही देखील सांगितलं असतं, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. नीलम गोऱ्हे बाई नाही, बाई माणूस आहे, विकृत आहे, अशी घणाघाती टीका संजय राऊतांनी केलेली आहे.
माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा,
राऊत साहेब, तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार राहतात, पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली, शरद पवार हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते.
ते जबाबदार आहेत. अहो ते संमेलन पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सरचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांकडे गेले,
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना.
ही कोण बाई आहे नीलम गोऱ्हे? हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते? ठीक आहे, मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झालं.
नाही, पण जे साहित्य संमेलनाचं राजकारण झालं, सुरुवातीला eknathshinde व्यासपीठावर आले, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि नंतर नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली.
अहो, राजकारणच झालं, हे साहित्य संमेलन नव्हतंच. अहो, काय गरज काय?
नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीचं काही औचित्य होतं का?
अजिबात नाही. त्या परिसंवादाचंच औचित्य नव्हतं. अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले, त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मग तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं व्यासपीठावरती? सगळ्यांना बोलवायचं ना. आम्ही कसे घडलो, आम्ही सांगितलं असं, आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो.
Bureau report, SBN Marathi.